राजनीति, आंदोलन, किसान, करप्शन, गरीबी, इन सभी मुद्दों पर आवाज उठाएगा ABTAK NEWS INDIA. सत्ता के आगे जब भी सवाल कमजोर पड़ने लग जाए तो सवाल उठाने पड़ते हैं. बोल के लब आजाद है तेरे, बोल के सच जिंदा है अब तक.
Unique Academy computer and coaching classes, जहां नर्सरी और जूनियर सीनियर केजी क्लासेस से लेकर 11वीं और 12वीं जमातों के लिए कोचिंग क्लासेस जारी हैं. यूनिक एकेडमी में ऑडियो और वीडियो स्क्रीन का इंतजाम भी किया गया है. 5वीं, छठी, 7वीं और 8वीं जमात की स्पेशल क्लासेस भी जारी हैं. उर्दू, इंग्लिश, मराठी और मैथ्स की बेसिक क्लासेस भी जारी हैं. लड़कियों के लिए बिल्कुल सेपरेट क्लासरूम. यूनिक एकेडमी में अपने बच्चों का एडमिशन करवाएं. हमारा पता याद रखिए, शहीद अब्दुल हमीद कुसुम्बा रोड, निहाल नगर पुलिस स्टेशन के सामने, मालेगांव.
आबासाहेब, आपण निवडणुकीची तयारी करत आहोत. ग्रामीणमध्ये आपले दौरे चालू झालेले आहे. मुस्लिम कम्युनिटीचे आपल्या मतदारसंघात भरपूर मतदान आहे. आपण मुस्लिम मतदातामध्ये केव्हा जाणार आहे?
अर्थात मी आल्यानंतर संपर्कात आहे सगळ्यांच्या, पण गणपतीचा उत्सव होता आणि त्यावेळी 10 दिवस पूर्णपणानं गणपतीमध्ये माझे गेले, त्यामुळे मुस्लिम बांधवांमध्ये मी जाऊ शकलो नाही. अनेक वर्षांचे, अनेक पिढ्यांचे आमचे त्यांच्याशी संबंध आहेत. उर्दू माध्यमिक विद्यालय आम्ही चालवतो, उर्दूमधनं महाविद्यालय आम्ही चालवतो आणि त्या सगळ्याच्या माध्यमातून, शैक्षणिक धोरणाच्या माध्यमातून आमचे त्यांचे सातत्याने संपर्क येत असतात. त्यांची कामं ही मला करायला मिळतात आणि आता सगळीकडेच मी फिरतोय, त्यामुळे मुस्लिम भागात काही विशेष करणार आहोत का जाणार आहोत असं नाही, पण पक्षाच्या नियोजनातनं काही शाखा आमच्या प्रस्तावित आहेत. काही ठिकाणी पक्षाच्या कार्यालयाची उद्घाटनं ही व्हायची आहेत. रमजानपुऱ्यामध्ये आमचा एक कार्यक्रम ठरलेला आहे, माळदे शिवारामध्ये कार्यक्रम ठरलेला आहे आणि टप्प्याटप्प्यानं ज्या ज्या ठिकाणी आम्हाला शाखा करता येतील त्या शाखांच्या माध्यमातून पक्षाचा विस्तार करण्यासाठी मी नक्कीच फिरणार आहे.
खूप भरपूर लोक तुमच्यासोबत जोडण्याची त्यांची तयारी झालेली आहे, पण आजपर्यंत त्यांच्याशी कोणी संवाद झालेला नाही, तरी ते थांबलेले आहे.
नाही, व्यक्तिशः माझ्याशी ज्या ज्या लोकांचा संवाद झाला त्यांना आपण पक्षामध्ये घेऊन पक्षाच्या कार्यकारिणीमध्ये स्थान सुद्धा दिलेलं आहे. मध्यंतरीच्या 10 महिन्याच्या कालखंडात जेव्हा मी मालेगावमध्ये नव्हतो त्यावेळेला पद कोणाला द्यायचं किंवा कोणाला पक्षात घ्यायचं या संबंधित कोणाला मी अधिकार दिलेला नव्हता, कारण येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आम्हाला त्या सगळ्या लोकांवर जबाबदाऱ्या द्याव्या लागतात आणि म्हणून जी माणसं सक्षम असतील त्यांनाच आपण शब्द दिला पाहिजे, अन्यथा निवडणुकीच्या तोंडावर नाराज होऊन पक्ष सोडून जाणाऱ्यांची पण संख्या असते. आणि म्हणून तसं न होता ज्या ज्या प्रभागामध्ये ज्या ज्या माणसाला आम्ही उमेदवारी देऊ शकतो अशा सक्षम लोकांना पाहून आम्ही पक्षात घेतो आणि खूप लोक आजही माझ्या संपर्कात आहेत. येणाऱ्या एक 15-20 दिवसाच्या कालखंडामध्ये आमचे नवीन संपर्क प्रमुख आता आलेले आहेत, त्यांचा दौरा होईल त्यावेळेला मोठ्या प्रमाणावरती मुस्लिम बांधवांचे सुद्धा पक्षप्रवेश होताना आपल्याला पाहायला मिळेल.
आता 2 दिवस अगोदर ज्यांनी आपण पक्षामध्ये बाहेर काढले तालुका प्रमुख यांनी पत्रकार परिषद घेऊन आपल्यावर काही खोटे आरोप केलेले आहेत.
त्यांनी काय आरोप केले, काय नाही केले याच्याशी मला काही घेणं नाही. माझ्यावर कोणीही काही आरोप केलं तरी मी त्याची चिंता करत नाही. मी स्पष्टपणानं ज्या दिवशी तुरुंगातनं बाहेर आलो तेव्हा सांगितलं मी काय आहे आणि कसं आहे हे जनतेला चांगलं माहिती आहे आणि मी जसं आहे तसंच जनतेने मला स्वीकारलंय. त्यामुळे मला या कुठल्याही गोष्टीची चिंता नाहीये. त्यांना जी त्यांनी भाषा वापरली ती एखाद्या सुसंस्कृत किंवा सभ्य माणसाला शोभणारी नाही. शिवसेनेच्या संस्कृतीला तर मुळीच शोभणारी, हे मला निश्चितपणानं सांगायचं. आणि त्यांच्याकडनं पक्षविरोधी काम झालेलं आहे. सातत्यानं पक्षाच्या विरोधात जे बंडखोर उमेदवार उभे राहणार आहेत अशा अनेक उमेदवारांबरोबर त्यांना आम्ही पाहिलेलं आहे, बैठकांमध्ये पाहिलेलं आहे. त्यानंतर त्यांना ताकीद देण्यात आली होती की आपण अशा पद्धतीने वागू नये, पक्षविरोधी काम करू नये. पण ते सुद्धा केल्यानंतर आम्ही त्यांना पदावरनं काढलं आणि दुसऱ्या माणसावर जबाबदारी दिली. आम्ही काही त्यांना पक्षातनं काढलेलं नव्हतं. पण माझ्या असं ऐकण्यात आहे की त्यांचे काही आर्थिक संबंध तिथं होते आणि काही आर्थिक हितसंबंधांमुळे ते गेलेले आहेत. आणि ते आता ज्या उमेदवाराबरोबर फिरता आहेत ते त्याच उमेदवाराशी तरी निष्ठावंत आहेत का हे बघावं लागेल. कारण सन्मान्य मंत्री मोदयांच्या संबंधी त्यांनी जे शब्द वापरले ते ऐकल्याच्या नंतर मला असं वाटतं की मंत्री मोदयांचे आणि त्यांचे एवढे जवळचे संबंध असतील तर मग त्यांनी इतर उमेदवाराची दिशाभूल करू नये, त्यांनी मंत्री मोदयांबरोबर जावं.
आपल्या समोर एक मोठा उमेदवार आहे आणि 20 वर्षात त्यांच्या कार्यकाळात त्यांचे भरपूर विकास कामं केलेले असं ते म्हणतात आणि कामाचे विकासाच्या नावावर ते मतदानमध्ये जाणार आहे आणि तिथेही तुमचं नाव ते आपल्या समोर घेत नाही.
अतिशय चांगली गोष्ट आहे. त्यांनी जर विकास केला असेल तर निश्चितपणानं त्यांनी काय विकास केला आहे, कोणाचा विकास केला आहे, कितीचा विकास केला आहे हे जनतेला ठाऊक आहे. आणि मोठा उमेदवार आहे तर मोठा माणूस पाडणं सगळ्यात सोपं असतं. त्यामुळे माझ्यासाठी तर आनंदाची गोष्ट आहे की मोठा माणूस माझ्यासमोर लढतोय. आणि मोठा माणसाने असताना ना माणसाचं मन मोठं असलं पाहिजे, माणसाचे विचार मोठे असले पाहिजेत, माणसाचं विजन मोठं असलं पाहिजे. नुसते सत्ता आणि पैसा प्रतिष्ठा मोठी असून चालत नाही. आणि मला वाटतं जिथं मोठेपणा दाखवायला पाहिजे तिथं त्यांच्याजवळ मोठेपणा नाहीये आणि त्यामुळे आपल्या मनाचा मोठेपणा जनता या निवडणुकीत दाखवेल.
आपण आपल्या भाषणात त्यांचे नाव घेता पण ते त्यांच्या भाषणामध्ये तुमचे नाव घेत नाही.
त्याचं कारण आहे की त्यांनी असंख्य चुका करून ठेवलेल्या आहेत. अत्यंत मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार त्यांच्या माध्यमातून झालेला आहे. अत्यंत हीन दर्जाचा विकास या मतदारसंघामध्ये त्यांनी केलेला आहे. 20 वर्ष एक निष्क्रिय लोकप्रतिनिधी ते राहिलेले आहेत आणि त्यामुळे त्यांच्यावर करण्यासारखे आरोप खूप आहेत. मी माझं काम करत असताना गेल्या 1-1.5 वर्षापासून कृषी उत्पन्न बाजार समितीचा सभापती म्हणून काम करतोय. गेल्या 10 वर्षापासून मी जिल्हा संघाचा सभापती म्हणून काम करतोय आणि ज्या ज्या ठिकाणी माझ्या सत्ता आहे त्या त्या ठिकाणी किती पारदर्शकपणानं मी काम केलेलं आहे, शेतकरी सहकारी संघाच्या माध्यमातून आम्ही किती पारदर्शकपणानं काम केलेलं आहे हे जनतेनं पाहिलेलं आहे. त्यामुळे आमच्यावर करण्यासारखे आरोपच नाही आहेत, त्यामुळे त्यांना बोलायलाच काही नाही, त्यामुळे ते बोलत नाहीत. आणि निवडणूक आल्यानंतर सगळे आरोप प्रत्यारोप आपल्या समोर येतील, तेव्हा ज्यावेळेला जसं बोलतील त्यावेळेला तसं उत्तर आम्ही देऊ.
Thank you.